आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे महाराष्ट्रात मान्सून 15 सप्टेंबर पर्यंत असणार आहे. म्हणजे पुढील 2 दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. पुणे वेधशाळेच्या अंदाजानुसार अजून 2 दिवस पाऊस पडू शकतो. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात मान्सून 15 सप्टेंबर पर्यंत असणार आहे. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. रेवती, काय अपडेट्स?
नक्कीच सौरभ, खरं तर आपल्याला माहिती आहे की मान्सून हा दरवेळेस महाराष्ट्र राज्यात किमान 15 सप्टेंबरपर्यंत असतो आणि तसंच चित्र यावर्षी देखीलही महाराष्ट्र राज्यात आपल्याला पाहायला मिळते. 15 सप्टेंबरपर्यंत पाऊस म्हणजेच मान्सून असण्याची शक्यता ही पुणे वेधशाळेने वर्तवलेली आहे आणि त्यानंतर परतीचा पाऊस खरं तर कधी असेल याकडे सगळ्यांचं खास करून शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. पण दरवर्षी मागच्या वेळेस एक 2 ते 3 महिन्याखेरीजच भारतीय वेधशाळेने एक रिसर्च केलेला होता. त्याच्या अहवालानुसार दरवर्षी 1.6 दिवसांनी मान्सून हा लांबणीवरती जातो. जर मागच्या 10 वर्षातला जर डेटा आपण घेतला तर तब्बल 10 दिवसांनी मान्सून हा लांबणीवरती गेलेला आहे. तसंच काहीसं चित्र यावर्षी देखील आहे. 1.6 दिवसांनी मान्सून हा वाढलेला आहे. तर अजूनही पोषक असं वातावरण नाही आहे परतीच्या पावसासाठी. तर पुणे वेधशाळेने आज उद्या आणि परवा पावसाची शक्यता ही वर्तवलेली आहे आणि 1 ते 2 दिवसात काहीसं स्पष्ट चित्र होईल की परतीचा पाऊस महाराष्ट्र राज्यात कधी येईल. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की वेधशाळा नेमका काय अंदाज वर्तवते आणि महाराष्ट्र राज्यात परतीचा मान्सून कधी होतोय. सौरभ.
निश्चितच रेवती, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.